नमस्कार, Indian Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे कैरीचे तडका लोणचे. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. इथे मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत, चांगल्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता ह्या कैऱ्या आपणाला चिरून घ्यायच्या आहेत. तर कैरीचे उभे काप करून घ्यायचे आणि मग नंतर लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहेत. तर कैरीचे सुरुवातीला तो जो भाग आहे टोकाचा तो काढून टाकायचा आहे आणि मग आपण कैरी चिरून घेणार आहोत. पहा किती पांढरी शुभ्र अशी कैरी आहे. आता हिचे उभे काप करून लहान लहान फोडी तयार करून घ्यायच्या. इथे मी साल काढलेली नाही, तुम्हाला जर वरची कैरीची साल काढून घ्यायची असेल तरी तुम्ही काढू शकता. कैरी खाणे हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. उन्हाळ्यामध्ये हे फळ आपणाला मिळते. आंबा गोड असतो, कैरी आंबट असते, म्हणून कैरीपेक्षा आंबा खाणे अनेक लोक पसंत करतात. परंतु कैरीचे सुद्धा आरोग्यासाठी खूप फायदे आहेत. आता उन्हाळा जरी संपत आला असेल तरी पावसाळ्यात सुद्धा मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात कैरी उपलब्ध असते. कैरीचे आपण अवश्य सेवन केले पाहिजे. कैरीमध्ये सी जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते. कॅल्शियम, फायबर, पोटॅशियम हे मुबलक प्रमाणात असते. त्यामुळे कैरी आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. उन्हाळ्यात शरीराला कैरीमुळे थंडावा मिळतो, रक्तदाब नियंत्रणात राहतो, कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात राहते, दातांचे आरोग्य चांगले राहते. असे कैरीचे अनेक फायदे आहेत. कैरीपासून अनेक पदार्थ बनवले जातात. कैरीचे पन्हे, कैरीचे लोणचे, सरबत, जाम असे अनेक पदार्थ बनवले जातात. म्हणून उन्हाळ्यात आपण रोज कैरी खावी. कैरीच्या आपण या सर्व फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. आता इथे 1 चमचा मीठ घालूया आणि अर्धा चमचा हळद आणि हे चांगले मिक्स करायचे आहे. मिठामुळे थोडेसे पाणी सुटते. आता हे मिक्स झाल्यानंतर याला आपणाला फोडणी द्यायची आहे. मी हे कैरीचे लोणचे अगदी साध्या पद्धतीने बनवलेले आहे की 8 दिवस आपणाला हे सहज पुरू शकेल. फक्त मीठ, हळद आणि लाल तिखट एवढेच टाकलेले आहे आणि जिरी, मोहरी, हिंगाची फोडणी द्यायची आहे. आता आपण गॅस चालू केलेला आहे. मी साधी पळी घेतलेली आहे स्टीलची. तुम्ही एखादे फोडणी देण्यासाठी भांडं वापरलं तरी चालू शकेल. आता याच्यामध्ये आपल्याला तेल ओतायचे आहे. अगदी 2 ते 3 चमचे तेल घेतलेले आहे.
तेल गरम झाले की याच्यामध्ये आपल्याला मोहरी आणि हिंग एवढीच फोडणी द्यायची आहे. तुम्हाला जिरे टाकायचे असेल तरी टाकू शकता. गॅस कमी ठेवायचा आहे कारण तेलाचा भडका होऊ शकतो. तर आता ही खमंग अशी फोडणी आपण या लोणच्यावरती ओतून घेऊया आणि हे चांगले मिक्स करायचे आहे. आणि अगदी मिक्स झाल्यानंतर एक 5 मिनिट फक्त आपण स्टीलची ताटली झाकण ठेवून द्यायचे आहे. झाकण का ठेवले आहे? कारण फोडणीचा वास त्याच्यामध्ये चांगला राहतो. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट टाकूया आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही फ्रीजमध्ये जरी बरणीमध्ये भरून ठेवून खाल्ले तरी चालू शकते किंवा बाहेर जरी ठेवले तरी खराब होणार नाही. अतिशय साध्या पद्धतीने हे तडका लोणचे केलेले आहे. आणि याच्यामध्ये अर्धा चमचा गोड साखर टाकायची, मग तिखट गोड आंबट असे लोणचे खूप छान होते. तर अशाच पद्धतीने तुम्ही हे कैरीचे तडका लोणचे घरी नक्की करून पहा. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.